मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर तसेच पंचम हिंद केसरी किताबाचा मानकरी सर्जा हा आता पुढील येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे ते अपडेट आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, राहुल शेठ सूर्यवंशी JP 1555 यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य bailgada sharyaat open bailgada sharyaat मैदान मंगळवार दिनांक 26/11/2024 रोजी मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो भव्य असं ओपन bailgadi sharyaat मैदान पार पडणार आहे. मंडळी, निमसोड या ठिकाणी झालेल्या भव्य ओपन bailgadi sharyaat मैदान, त्यानंतर हेच भव्य असं ओपन bailgadi sharyaat मैदान मित्रांनो 26/11 रोजी पार पडणार आहे. त्यामुळे या मैदानामध्ये बरेच टॉपचे नंदे पळण्यासाठी येतील आणि बऱ्याचशा अतिशय चुरतीच्या आणि अटीतटीच्या लढती मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतील. याच मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो माहीतच आहे, निमसोड या ठिकाणी झालेल्या मैदानात प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली जोडी आपला आवडता रुस्तम हिंद केसरी किताबाचा मानकरी बकासूर आणि घोटकरांचा सर्जा या जोडीने प्रथम क्रमांक पटकावला होता. त्याचबरोबर मित्रांनो आता बकासूर या 26 तारखेपर्यंत मित्रांनो आरामावरतीच राहणार आहे, कारण तुम्हाला माहीत असेल बकासूरच्या पायाचा पत्रेचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला आरामावरती मित्रांनो ठेवण्यात आला आहे. आणि या 26/11 रोजी होणाऱ्या चोराडे येथील मैदानामध्ये आपला आवडता बकासूर मित्रांनो तुम्हाला 100% या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर पंचम हिंद केसरी किताबाचा मानकरी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा 8500 हा देखील मित्रांनो या 26 तारखेला होणाऱ्या चोराडे येथील भव्य ओपन bailgadi sharyaat मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. जवळपास 15 ते 20 दिवसाच्या गॅपनंतर मित्रांनो सर्जा या मैदानात पळताना आहे आणि सर्जाचं नियोजन या मैदानामध्ये टॉपमध्येच करण्यात आलं हे आपल्याला मित्रांनो माहीत आहे. चालू सीझनला मोठी खरेदी झालेली लाडू आणि सर्जा ही एक टॉपची जोडी तुम्हाला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. कशा पद्धतीचा पळ ही एक जोडी दाखवते हे मित्रांनो पाहण्यासारखं राहणार आहे. जबरदस्त अशी लढत मित्रांनो या चोराडे येथील ओपन bailgadi sharyaat मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो पाहायला मिळणार आहे. जवळपास सर्वच टॉपचे नंदी मित्रांनो या मैदानामध्ये पाहण्यासाठी येणार आहेत. टॉपच्या नंदींचे बकासूरसहित बाकी अजून जे काही टॉपचे नंदी असतील त्यांचे पैरे कोणाबरोबर असणार आहेत याची व्हिडिओ आपण पुढील आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो करणार आहोत. त्यासाठी आपला YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.